अरे थोडी तरी लाज वाटू द्या रे. काय निर्णय देऊ राहिले? आठ तासावरून बारा तास करू राहिले कामाचे. तुमच्या घरचं कोण कामाला आहे? तिथं ए सीमध्ये हॉलमध्ये बसून तुम्ही निर्णय देऊ राहिले. तुमचे फो पोरं फॉरेनमध्ये शिकायला गेलेले आहेत, तुमच्या घरचं कोणी काम नाही करत ना, त्याच्यामुळे काय करणार तुम्हाला? हे इथं आम्ही एम I D सीमध्ये कामाला आहे, आम्हाला माहीत आहे कंपनीत काय कामं चालतात ते. कंटिन्यू आठ तास आमचं उभे राहून काम आहे. आठ तास नाही, नऊ तास ड्युट्या करावं लागतात. आठ तास फक्त म्हणण्याचे असतात, तर नऊ तास ड्युटीही करावं लागते कंटिन्यू उभे राहून. मोबाईल अलाउड नाही आहे आम्हाला, म्हणजे एक मिनिट पण इकडे तिकडे बघता येत नाही, काहीच नाही. सुरू काम सुरू काम, एक एक मिनिट आम्ही असं घड्याळकडे बघतो की झाला का टाईम, झाला का टाईम. एवढे हाल करतात कंपन्यावाले आठ तासामध्ये. आणि हे बारा तास करू राहिले का आता? दोन दोन तास तर आमचा एक तास जाण्यात एक तास येण्यात, ट्रॅफिकमध्ये किती वैतागते माणूस माहीत आहे का तुम्हाला? दहा दहा अकरा अकरा तास होतात आम्हाला घराच्या बाहेर निघून, आणि वरून बारा तास करू राहिले. कधी येणार माणूस घरून? कधी बायकोला टाईम देईल, कधी पोरांना टाईम देईल? आता आम्ही एम पी एस सीची तयारी करतो सगळे मित्र. संध्याकाळी कंपनीतून घरी आले की आमचा ग्रुप मिळून आम्ही अभ्यास करतो. कधी टाईम भेटेन आम्हाला? बारा तास जर गेले तर कधी अभ्यास करायचा आम्ही? आणि कशासाठी करता एवढं? काय तर गुंतवणूक आकर्षित झाली पाहिजे महाराष्ट्राकडे. हे बघू राहिले का फक्त? काय हाल चाललेत ना आमच्या कामाचे आम्हाला माहीत आहे. हे हेच नाही, सगळ्या लोकांचे असेच प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचे वेगवेगळे तशा प्रकारचे हाल आहेत. हे बघितलं का कधी? तर काय निर्णय घेतलेला आहे तुम्ही ना, आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. सरकारचा उद्देश काय म्हणते यामागचा? गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगार निर्माण करणे, तसेच कामगारांच्या हक्कांचे रक्षणसुद्धा केले जाणार आहे म्हणते याच्यामुळे. आणि म्हणते जर सरकारला जर कंपन्यांना ओटीला ठेवायचं असेल कोणाला, तर त्या कामगाराला ओव्हरटाईमला थांबवले म्हणून त्याबद्दल लेखी स्वरूप लिहून घ्यावं लागणार आहे. लेखी स्वरूप म्हणते. आता तुम्हाला वाटते का कुठली कंपनी लेखी स्वरूपात लिहून घेईन का बाबा ओटीला थांबवलं आहे म्हणून? याला कंपन्यामध्ये कशी माणसांची पिळवणूक होते हे आपल्यालाच माहीत आहे. गुंतवणूक आकर्षित करणं आहे फक्त की चलो महाराष्ट्र में अभी उधर बारह बारह घंटे ड्यूटी हुआ है, तीन शिफ्ट का काम दो ही शिफ्ट में होगा, अभी बारह घंटे ये, बारह घंटा डे, बारह घंटा नाईट, ऐसा ही होगा ना. चाल द्या मग, अशीच गुंतवणूक वाढणार आहे, असेच हाल करणार आहे आपले. कधी येणार तो माणूस घरी, कधी जाणार तो, कधी झोपणार, कधी बायकोला टाईम देईन, कधी पोरांना टाईम देईल? काही विचार केला का? त्याची काही पर्सनल लाईफ पण काही आहे का नाही? वरून म्हणते फक्त अठ्ठेचाळीस तास आहे म्हणते, हप्त्यातून अठ्ठेचाळीस तास भरतात. तर आता आपण किती बहात्तर तास होतील आपल्या हप्त्यातून, तर फक्त अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीसच राहू द्यायचे म्हणते. त्याच्यावर जेवढे घंटे होतील तेवढ्याचे ओटीमध्ये द्यायची. आणि ओटी पण कशी म्हणते, एका तासाला आपण जे देत असतो म्हणते दिवसाला, तर त्याच्या दुप्पट द्यायची. तर दुप्पट रक्कम भेटते का आपल्याला ओटीमध्ये? तुम्हीच सांगा. एक दहा पंधरा रुपये एक्स्ट्रा भेटते फक्त कंपनीत, कुठल्या कुठल्या कंपनीत ते सुद्धा भेटत नाही. याला ओटी म्हणतात का? सरकारी नियम फक्त नियमच राहतात, ते कंपन्यामध्ये लागू होतच नाही, ते लागू करतच नाही. यात पूर्णपणे माणसांची पिळवणूक होते डायरेक्ट. बारा घंट्यात किती काम करून घेणार आहेत? आणि माणसं काहीच बोलू शकत नाही, हे सर्व अन्याय सहन करतात, कारण त्यांना असते कामाची गरज, त्यांची आहे मजबुरी, घर चालवणं पडते त्यांना. काय करतील, कामं नाही भेटत. आज भरपूर सारे बेरोजगार फिरत आहे, फक्त रोजगारच नाही आहे लोकांना, त्याच्यामुळे मजबुरीने त्यांना हे काम करावं लागते. कोणीच आवाज नाही उठवत याबद्दल. आणि जास्त करून आता पुणे मुंबईला कुठेही गेले कंपनी तर फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरतात. कॉन्ट्रॅक्ट बेसवाल्यांचे हाल काय आहेत ते आपल्यालाच माहीत आहे की कंपनीशी त्यांचा कॉन्ट्रॅक्टच राहत नाही, काही काहीच कॉन्टॅक्ट नाही राहत. त्यांना जे काही सांगायचं आहे ते कॉन्ट्रॅक्टरला सांगा, कॉन्टॅक्टशी सं कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधा आणि तिकडेच विषय क्लोज करा. कंपनीबद्दल आपला काहीच संपर्क नाही. एवढे हाल आहेत आता, काहीच नाही बोलल्या जात. बोलला की काढला, शंभर जण हजार तयार असतात, परत शंभर जण तयार असतात, गेटवरती हजरच असतात, हायका भरती हायका भरती, असे रोजचे कॉन्ट्रॅक्टरला फोन येतात. तर बघा आता हे बारा तास करता म्हणजे हे इंग्रजांपेक्षा बी बेहतर झाले आता. त्या बाबासाहेबांनी चौदा तासावरून आठ तासाचा कायदा बनवला, त्यांनी कामगारांसाठी एवढे कामं केले आणि हे परत आता ते इंग्रजांचे कायदे लागू करू राहिले. म्हणजे आता यांना काय म्हणायचं रे? अशा शिव्या येऊ राहिल्या तोंडातून आता, पण ते दिल्याने जाऊ राहिल्या का. आता मजबूर आहे मी की शिव्या तर आत्मा तर खूप जडून राहिला आता. कंपनीत आता मी पाच सहा कंपन्या फिरलेलो आहे पुण्यामध्ये, पाच सहा कंपनीत मी काम केलेलं आहे. एवढं हार्ड काम की तिथं असं एक एक तास मोजणं म्हटलं म्हणजे लई मुश्किलचं आहे की हे कसे काम करतात. तिथं जर हे बारा तास लावतील तर ते माणसांचे काय हाल, परवडेल का त्यांना? हे पगार नाही वाढवणार कंपन्यावाल्यांचा. आता मागं मार्च महिन्यात जी आर निघाला होता, काय तर कंपन्यावाल्यांचे सर्वांचे पेमेंट वाढणार आहे. कुठं गेलं ते? गेला सगळ्या जी आर. का आता आता कामाचे तास वाढवणार आहे, पेमेंट गिमेंट गेलं. दहा आणि बारा हजार रुपये पेमेंट आहे अजून पण पुणे मुंबईमध्ये पोरांना. कुठे गेले ते दहा आणि बारा हजारात? काय होते त्यांचं? मेसला जाता तीन चार हजार, खायला प्यायला जाता, रूम भाडं जाते, काहीच उरत नाही. शेवटी त्याचा खर्च पकडून काहीच उरत नाही त्याला, पण कसे तरी दिवस काढतात काटकसरीनं. मजबुरी आहे त्याच्यामध्ये. आता सर्वात जास्त काम करणारा देश म्हटलं म्हणजे आठवड्यात सर्वात जास्त काम कोणत्या देशात होते तर तो भूटान आहे. पण भूटानची अर्थव्यवस्था जास्त करून पर्यटनावर चालते, तर तिथे एवढं काम नाही चालत त्यांचं असं. पण आता टॉपचा देश बनणार आहे भारत, कारण इथं आता बहात्तर घंटे काम होणार आहे. हप्त्यातून बहात्तर घंटे काम इथं केलं जातं टॉपचा डायरेक्ट. चोपन्नवरती भूटान आहे तर हा बहात्तरवर झाला, म्हणजे या देशाची बराबरी कोणाच नाही करू शकत. म्हणजे मुबारक हो, भारत कुठल्या तरी गोष्टीमध्ये पुढे गेला. लोकसंख्येत तर पुढे आहेच, चला आता कामाच्या बाबतीत बी तो देश पुढे चालला. <clears throat> काय बोलावं आता इथल्या नेत्यांना. आता आपणच निवडून देतो यांना, आपलेच भाऊ आहे, दादा आहे, साहेब आहे, आपणच त्यांना निवडून देतो. आपल्या साहेबांनी निर्णय दिला म्हणजे तो चांगलाच आहे आपल्यासाठी, आपण त्या विरोधी काहीच आवाज नाही उचलू शकत. हे जर बारा तास एकदा कंपन्यांना लागू झाले तर तो निर्णय नंतर बदलता येत नाही. कंपन्यावाले अजिबात बदलवत नाही. कुठल्याही कामगार संघटना असो किंवा कोणत्याही संघटना असो, बदलवल्या जात नाही. विचार करा, यामध्ये पुढचे आपलेच भावंड कोण ना कोणी येणार आहेत कामाला. बारा तास काम करून त्यांचे काय हाल होणार आहेत? अरे बारा तास करून तुमच्याकडे टाईम किती उरणार आहे? तुम्ही घरून निघणार केव्हा, जाणार केव्हा? तुमचे चौदा चौदा पंधरा तास तर बाहेरच जाणार आहे. तुम्ही लेकरा बायकांना टाईम केव्हा देणार? घरी पण काही आहेत ना, काही किराणा आणावं लागते, काही ना काही काम पण रोजचं करावंच लागते. कधी करणार, कधी झोपणार? कधी विचार केला का? आज आम्ही सांगला आम्हाला अभ्यास करावा लागते, आम्ही कधी अभ्यास करायचा आता कंपनी सोडून?
तर सरकारचे म्हणणं आहे की या निर्णयामुळे कामगाराच्या परिस्थितीत बदल होणार आहे. आता कामगाराच्या परिस्थितीत खरंच खरंच बदल होईल का तुम्ही सांगा मला. इतकायलाच असतो ड्युटी करून त्याचे हाल कसे होणार आहेत? हा निर्णय जर लागू केला तर जनता काम करणार आहेच, ते तर तसे उपाशी राहू शकत नाही घरी, बिना कामाचे तर राहू शकत नाही, पण त्यांचे हाल किती आहे या कामामध्ये. त्याच्यामुळे हा निर्णय लागू करू नका, माझी सरकारला कडकडीची विनंती आहे. आणि सर्व कामगार लोकांनीसुद्धा याबद्दल आवाज उठवा. सरकारचं म्हणणं काय तर कामगारांची परिस्थिती सुधरेल, सुधरेल नाही, ते उलट या निर्णयामुळे वाईट परिस्थितीत जाणार, आणखीनच खूप खालच्या वाईट परिस्थितीत जाणार. जर त्यांना तुम्हाला खरोखरच सुधरायचं असेल, मनापासून त्यांच्यासाठी काही काम करायचं असेल तर त्यांचा पगार वाढ करा, त्यांच्या पगारात वाढ करा, तर तुम्हाला मानू आम्ही की खरंच तुम्हाला कामगाराचे तळमळीचे नेते आहेत तुम्ही. तर हेच विनंती आहे तुम्हाला आता.